दिवसाची सुरुवात येशूबरोबर. प्रसिद्ध शास्त्रज्ञ आणि प्रोफेसर अल्बर्ट आईन्स्टाईन यांना आपण सर्वजणांना ते माहीत आहेत. अगदी प्रसिद्ध होऊन गेले, त्यांना नोबेल पारितोषिकसुद्धा मिळालं होतं. <clears throat> एक दिवस ते ट्रेनने प्रवास करत होते आणि ट्रेनने प्रवास करत असताना त्या ठिकाणी तिकीट चेकर आला आणि प्रत्येकांचं तिकीट तो तपासून बघत होता. आणि शेवटी अल्बर्ट आईन्स्टाईन ह्यांच्याकडे तो आला आणि त्यांनी तिकीट मागितलं. आणि अल्बर्ट आईन्स्टाईन ह्यांनी इकडे तिकडं बघितलं, खिशात बघितलं, शर्टच्या खिशात बघितलं, पॅन्टच्या खिशात बघितलं, त्यांची बॅग उघडून बघितली, पण कुठे त्यांना सापडलंच नाही ते तिकीट. आणि त्यांनी खूप शोधण्याचा प्रयत्न केला आणि तिकीट चेकर म्हणाला की सर, मी तुम्हाला ओळखतो, मीच नाही सगळं देश सगळं जग तुम्हाला ओळखतं, काही हरकत नाही तिकीट तुम्हाला सापडत नसेल तर. आणि तो तिकीट चेकर पुढे निघून गेला आणि इतरांचे तिकीट चेक करायला लागला. ज्यावेळेस त्या डब्यातले सर्व तिकीट चेक करून झाले त्यावेळेस तो दुसऱ्या डब्यात जायला निघाला आणि त्यावेळेस त्यांनी सहज मागे वळून बघितलं आणि त्याला दिसलं की अल्बर्ट स्टाईन हे गुडघ्यावर बसलेत आणि त्यांच्या सीटच्या खाली शोधत आहेत तिकीट आणि आजूबाजूला शोधत आहेत. आणि तो तिकीट चेकर जो आहे हा परत त्यांच्याकडे आला आणि त्यांना सांगितलं की सर, तुम्ही एवढा त्रास करून घेऊ नका, कारण मी तुम्हाला ओळखतो, तुम्ही कोण आहात, असं तुम्ही काही विदाऊट तिकीट कधी प्रवास करणार नाही, राहू द्या, ते कुठेतरी राहिलं असेल तुमच्याचकडे आणि कुठेतरी तुमच्याच बॅगमध्ये असेल, राहू द्या. परंतु अल्बर्ट आईन्स्टाईन त्यांना म्हणाले, हे ठीक आहे, पण त्या तिकिटावर लिहिलेलं आहे मला कुठे जायचं आहे, कारण मी आता विसरून गेलो आहे की मला नक्की कुठे जायचं आहे आणि म्हणून मी ते तिकीट शोधत आहे. आपल्या जीवनामध्ये सुद्धा बऱ्याच वेळेस असं होतं, आम्हाला आमचा आध्यात्मिक मार्ग माहिती नाही, आम्हाला नक्की कुठे जायचं आहे आमच्या आध्यात्मिक जीवनामध्ये हे आम्हाला माहिती नाही. आमच्याकडे तिकीट म्हणून पवित्र शास्त्र आहे, ते आमच्याकडे आहे, ते कुठेतरी आहे, घरामध्ये कुठेतरी ठेवलेलं आहे, कुठेतरी ते आहे, परंतु आम्हाला नक्की कुठे जायचं ते माहिती नाही. आम्हाला ते तिकीट उघडून बघायचं आहे, पवित्र शास्त्र उघडून बघायचं आहे, वाचायचं आहे, त्याच्यावर मनन करायचं आहे आणि मग आम्हाला आमचा आध्यात्मिक मार्ग सापडणार आहे. देवाचं वचन आम्हाला निश्चित सांगतं की आम्हाला नक्की आध्यात्मिक जीवनामध्ये कुठे जायचं आहे, आमचा मार्ग का आहे.
जे तिकीट आहे, हे पवित्र शास्त्र जे आहे, हे तुमचं तिकीट आहे. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, स्तोत्रसंहिता 119 आणि 105वं वचन, Psalm 119 and verse 105. तुझे वचन माझ्या पावलाकरता दिवा व माझ्या मार्गावर प्रकाश आहे. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.